की बऱ्याच लोकांचं असतं की दुपारी दोन तास झोपलं तरी चालतं, मग संध्याकाळी दोन तास लेट झोपूयात, किंवा काही काही लोकांचं असतं की नाही, मला संध्याकाळी पण दहाला झोपायचं पण दुपारी पण मी दोन तास झोपलंच पाहिजे. तर मग दुपारी झोपणं कितपत योग्य आहे हा आता एक पहिला प्रश्न आहे. आणि बऱ्याच असं होतं की कॉन्सन्ट्रेशन केलं एखाद्या लोकांनी तर त्यांना झोप लागते आणि म्हणून मग ते प्रयत्न करतात की आम्ही कशावर तरी फोकस करू आणि मग झोप घेऊयात.
दिवास्वाप जो आहे ना, तो आपण आयुर्वेदानुसार असं म्हणतो की दुपारी एक पंधरा मिनिटं डुलकी घेतली तरी चालेल आणि ती वामकुक्षी असावी, म्हणजे डाव्या बाजूवर झोपून ती झोप घेतली तर आपल्याला पचनासाठी छान मदत होत असते.
ओके.
त्यामुळे आपण डाव्या कुशीवर झोपावं आणि ती झोप घ्यावी. पण दिवास्वाप दोन तासांचा, तीन तासांचा अजिबातच नसावा.
ओके.
कारण बघ कसं आहे की दुपारीच आपण झोपलो तर आपल्याला रात्री झोप कशी येणार आहे? कारण दुपारी झोपल्यावर आपल्या शरीरातला कफ प्रकोप होतो, वजन वाढतं, त्यामुळे दुपारी झोपू नये.
ओके.
पण आता गर्भवती महिला आहेत, काही वृद्ध व्यक्ती आहेत, लहान मुलं आहेत, तर ह्यांनी दिवास्वाप घेतला तरी चालेल, कारण त्यांचं शरीर तेवढं थकतं, शरीराची तेवढी झीज होते आणि त्यांच्यासाठी ती निद्रा आवश्यक असते.
करेक्ट. करेक्ट.
आपण म्हणतो ना की निद्रा देवी त्यांच्यावर प्रसन्न असते.
ओके.